या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259. पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सर्व प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागातील शिक्षकांचे 1 मे पासून उपोषण करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यामुळे पूर्व भागात एक चर्चेचा विषय बनला आहे. पद्मशाली शिक्षण संस्था ही अल्पभाषिक संस्था असून या संस्थेतील वेगवेगळ्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांमधील शिक्षकांच्या 2 ते 3 वर्षापासून वैयक्तिक मान्यता, शालार्थ आयडी प्रलंबित आहेत. संबंधित कार्यालय उडवाउडवीची उत्तर देतात. त्यामुळे 1 मे पासून शिक्षक लोकरे, जोकारे, बिराजदार, पवार व गिराम हे पाच शिक्षक उपोषणाला बसणार असून इतर शिक्षक चक्री उपोषण करून त्यांना पाठिंबा देणार आहेत. पूर्व भागातील प्रसिद्ध असलेल्या पद्मशाली शिक्षण संस्था ही शतकोत्तर संस्था असून या संस्था अंतर्गत असलेल्या अनेक शाळा, महाविद्यालयामधून उच्चपदस्थ अधिकारी सुद्धा झालेत. पद्मशाली शिक्षण संस्थेचा संपूर्ण कारभार सचिव दशरथ गोप यांच्या एकाहाती नेतृत्वाकडे आहे. उर्वरित अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास क्यातम व अन्य पदाधिकारी यांच्या शब्दापुढे जात नाहीत. पद्मशाली शिक्षण संस्थेचा विविध विभागातील शिक्षकांनी घेतलेल्या निर्णयामुळे आता अंतर्गत कारभाराचे वाभाडे निघतील अशी भीती आहे. जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक 3T MRI test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त SS Baldeva हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत MRI मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, स्कॅन टायमिंग, MRI मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन 70 सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय बलदवा फर्टिलिटी पॉइंट टेस्ट ट्यूब baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षापासून IVF अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी SS Baldeva 24 तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता: SS Baldeva hospital, Vasant Vihar, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक 8975543167, 8669732182, 9067770015.